सावर्डे तीस केथे वक्रतुंड स्पोर्ट्स अँड कल्चरल क्लब सावर्डे यांच्या वतीने अग्र दिवसीय भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे या कार्यक्रमाबाबतची सविस्तर माहिती क्लबचे प्रतिनिधी संकेत आरसेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली त्यांनी सांगितले की या कार्यक्रमात विविध सांस्कृतिक क्रीडा आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार असून स्थानिक कलाकारांना प्रोत्साहन देणे हा मुख्य उद्देश आहे आसा असा ह्यांले तेजे भायर आमकां पूर्व हँडीक्राफ्टान डिपार्टमेंटान स्टॉल्स घातले कोकणी अकॅडमी स्टॉल्स घातले हे ये लोक येतले आणि त्याच्यानंतर हंगा मनोरंजनाचोय कार्यक्रम आसतलो म्हणजे जॉयंट व्हील किंवा बाकीचे सगळे खेळ भरग्यां खात्री तेही हो हे सगळ्या अकरा दिसान स्टेजीर कंटिन्युअस कल्चरल कार्यक्रम सांचे वेळात अस कल्चरल कार्यक्रम म्हणता असताना डे वनाक आम्ही एक अभंग रिपोस्ट म्हणून एक आ, फेमस त्यांचं आर्टिस्टांचा ग्रुप असा तो बँड हांगा येतलो आणि पहिल्या दिसा पंधरा तारखेक थंयच्यान त्या कार्यक्रमाची सुरुवात जातली आणि अशा तरेकवार कार्यक्रम सव्वीस तारीख पर्यंत असा तितू ढोल ढोलताशे जे प्रॉमिनंट ग्रुप गोंयचे असा त्यांचा कार्यक्रम असा शेवटचे दिसा आरती जे प्रॉमिनंट ग्रुप असा त्यांचे सगळ्यांचे परफॉर्मन्स असा हे मात युनीक तरेन क्रिएटीव तर सध्या जे आमचे आरती असतात तो कॉम्पिटिशना वाजयता तश न परफॉर्मन्स तरेन कसो ते प्रेझेंट करू शकता कला दाखोवंक शकता अशे तो आम्ही कार्यक्रम ठरला ह्या कार्यक्रमान मेन सगळ्या मोठे आकर्षण म्हणजे आमकां गोयकारांना संगीत म्हटल्यार खूप आवड आसता आणि संगीता जर मोठो मोठा शास्त्रीय गायक कोण आयलो क्लासिकल कोण आयलो जाल्यार खंय कार्यक्रम असल्या सदांच हाऊजफूल असता सो so, सगळ्यांची uh, so रिक्वेस्ट एक एक असं प्रोमिनंट सिंगर कोणतरी येऊचं म्हणून सो आम्ही क्लब म्हणून डिसईड करता असताना आम्ही राहुल देशपांडे हाडपूर डिसईड केले त्याच्यानंतर त्यांनी अप्रोच केले त्यांची अवेलेबिलिटी पहिली आणि एकवीस तारखेक राहुल देशपांडेचा कार्यक्रम हांगा संगीतचा दोन वरांचो कार्यक्रम त्यांचा हांगा सावर्डे प्राथमिक विद्यालयाच्या प्रिम ज्या जाग्यार हांगा संस्कृती उत्सव जातलो स्वयंपूर्ण मांड असतो त्या जाग्यार हांगा कल्चरल कार्यक्रम एकवीस तारखेचो त्यांचं जातलो हे एक प्रमुख आकर्षण असा असे सेगीत अकरा दिस कार्यक्रम अस सगळ्यांक विनंती की ह्या सगळ्या कार्यक्रमाक भाग घेऊ कोणाकू जर बिझनेस करपाची जर इच्छा असा गोयकार जो कोण असा त्याका ऑपॉर्च्युनिटी दिवपाक लागून गोयकार हाचं लोकल गाव वाटारात मनीस जेका आपल्याक बिझनेस करतो जाल्यार दुकानांनी कर दुकान ना ऑर आनी खंय वचून बसतलो जाल्यार साधन काय ना अशी ज्यांना परिस्थिती आहे त्यांना ह्या अकरा दिस आपलो बिझनेस प्रदर्शन करपाची बरी तेणी आमच्या स्वयंपूर्ण मित्र जो आमचो आमचा दामोदर सालेलकर हाका अप्रोच करून किंवा आमचे सांव्डे ग्रामपंचायतीत अप्रोच करून आपले नाव रजिस्टर करून घेऊचे पण आम्ही त्या प्रमाणे आमची एक सिक्युरिटीनी त्यांची कमिटी असा त्या सगळे जण बसून ती नावं शॉर्टलिस्ट करता आणि हंगा त्यांना ऑपॉर्च्युनिटी मेटली सगळ्यांक विनंती असा कोणाकां बिजनेस येऊचे कल्चरल कार्यक्रमांक कोणाक रुची असा त्यांच्या सगळे कल्चरल कार्यक्रम सगळे अटेंड करचे आणि लहान भुरग्यां खातीर वेकेशन असणार मनोरंजनाचो <coughs> कार्यक्रम हसतो त्यांच्यांनी सगळ्या मनोरंजनाच्या कार्यक्रमांना भाग घेवचो असो हा केनच एदो कार्यक्रम किंवा मोटो सिंगर दक्षिण गोव्यात ह्या सायडीन गावा वाटारात केनच येऊ नाशिल्लो राहुल देशपांडे म्हणजे एक प्रॉमिनंट वडा सिंगर असो के ह्या वाटारात येऊन एक संगीतची ओढ आसाच एक कोणी असो मोठो सिंगर जर येऊन इम्पॅक्ट त्याचा तो, तो जनरेशन पडटा म्हणजे येवन गेलो जाल्यार त्या टायमा वयले पालक आपलो भुरगो असो जावचो म्हणून चित्ता त्या प्रमाणे वाटचाल करता असो इम्पॅक्ट जनरेशन पडटा म्हणून कार्यक्रम आमकां गांव वाठारांत हाडीन दिसल कार्यक्रम तो सगळ्यांनी ताजो आस्वाद घेवचो अशी अपेक्षा करता देऊ एक असा वक्रतुंडन जेन्ना गेल्ले वर्सा पांच दिसांचो कार्यक्रम द्या वर्ष कि दिसले अकरा जाय म्हणून पोरूचो रिस्पॉन्स जो आशिल्लो म्हणजे आमकां दिसले की हांगा बरी एकली बायल मनीस जणटी असा ती बरे लोणचें करता बऱ्यो नेवऱ्यो करता पण तिका ऑपॉर्च्युनिटी आमी जेन्ना तिका स्टॉल हांगा आनी तिका हांगा तिजी टेस्ट इतली बरी आशिल्ली की ती स्टॉलार किती जावपाक लागले सो तिका त्या पाच दिसान किती फायदा झाला तो आमकां खबर आसा So, सो अशी जर ऑपॉर्च्युनिटी खूप लोकांना जर दीत जे गाव वाटाराच्या लोकांना हांगा ना प्लॅटफॉर्म आम्ही प्रत्येक एका प्लॅटफॉर्म सोदता कला खूप जणांकडे असता पण ते कले सादर आपली कर जागो जाय प्लॅटफॉर्म जाय सो तो, तो उपलब्ध करून दिवस ह्या संस्कृती उत्सवातल्या प्रयत्न केला मतदारसंघापूर मर्यादित असा अखिल गोवा सगळं अखील गोवा गेल्या वर्ष जो स्वयंपूर्ण मांड झाचा जातो तातूंत थोडे आम्ही जे पळय चूज करून स्टॉल घेतिल्ले तातूंत कितलेशेच जे लोकल बायलो असतात तांणी वचून त्या बायलो साडयो बी विकताल्यो तांकां विचारलें की हो प्रोडक्ट खेळा आणि कसं हे करी फुल हार्टेडली तांकां सपोर्ट केला आणि नंबर दिले शेअर केले धंदो कसो करपाचो खंय दुसरे कडेन ऑपोर्चुनिटी असा खंय खंय तुमच्या वचपास जाता ते शिवाय ताणी ते सगळो मटेरियल घेऊन डोर टू डोर सेल करून आपले जी इकॉनॉमीक कंडिशन आशिले ते सुधारले तसेच हंगच्यान खुपशा बायलांनी शिकले की बाबा हे जे आता नेरी आता हे असा कॉमर्शियल स्केलिचे जाता जे घराकडे करता तेना एक हजेर असता पण जे ती अशोक पाच हजार सजार नेव करून पॅक कश करच पॅक करून मार्केटात कशा घालच हे शिकून घेतलं अशे करून ह्या फावटी जो बायलो गेले फटी शिकिल त्यो ह्या फावटी आमच्या हातूंत भितर पार्टिसिपेट जावपाचे प्रयत्न करतात अशेंच करून आम्ही हो जो स्वयंपूर्ण जो पळय संकल्पना असा ती फुडें वरू सोदतात स्टार्ट करतासना जे जी आसा तेजे वयल्यान करतलो कारण असे फूड स्टॉल जे असतात ते आम्ही पिझ्झा बर्गर हे सगळे मेळटा बेलपुरी भायर मेळटा पण गावची जी सेल्फ हेल्प ग्रुप असतात ती चड करून गांवठी खाणां तयार करतात माझ्या ते शिरवाळ्या आसतल्यो काल आम्ही पणजे सुद्धा पयतात त्यांना जे हे स्टॉल लागतात त्या आम्ही गावठी सोपं वयात त्यांना सगळे गोयकाराकडे मागता की हांगा ही स्टॉल स्टॉलं असी सेल्फ हेल्प ग्रुप चालितली दुसरे म्हणजे वेस्ट झोन कल्चरल सेंटर जे आसा तिथतल्या भयली पथकं जे असतात ती आर्ट एंड कल्चर डिपार्टमेंट जी असतात त्यांच्याकडल्या रिक्वेस्ट करून भायली कला दाखव गोयची असतलीच जे बाब संगीता म्हणून ती आम्हाला पोपटली आणि तिसरी गजाल म्हणजे अम्युजमेंट जे गेम्स असतात भुरग्यांक खेळपा खेळपलो तातूंतल्यान रिजनेबल तिकेट्स कित्याक त्याप्रमाणे ते तिकीट हाय लायले जाल्यार लोकांक ते परवडना अशा पद्धतीने हे चलता असताना कार्यक्रम जसे त्यांनी सांगला की गोयच्या लोकांक चढ असतलो त्याप्रमाणे गोयचे कला आणि संस्कृती खाते जे तांचे त्यांचेकडल्याच जे कला पदकं असतात ती मिळतली अशा हो कार्यक्रम आसतलो जशें दिसांचा सांगलें जसे प्रमाणे धा त्याप्रमाणे हो चलतलो आता स्टॉल जे ती सत्तरच आसात आणि गोयच्या लोकांनी तुमच्या मार्फत आम्ही अपील करतात की फक्त गोयकार जे असतात सावडे सावडे असून किंवा बाकीचे असू त्यांनी तडांतर चढ बेगीन कॉन्टेक्ट करतो त्याच्या वेळी ती स्टॉल सोपचे पहिली तांका हे मेळपाक जाय